नमस्कार मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, आज संध्याकाळच्या जेवणासाठी आपण करणार आहोत डोसे. तर छान असे पातळ पातळ कागदासारखे डोसे आणि पुदिन्याची चटणी. तर चला, तर रात्रीच्या जेवणात डोसे करण्यासाठी आपण तांदूळ आणि उडीद डाळ भिजू घातलेली होती. तर आता इथं उडीद डाळ आहे ना आपण बारीक करून घेत आहोत आणि तांदूळही आपल्याला एकदम बारीक असे करायचे आहेत. तर सर्व मिश्रण आपण बारीक करून घेऊ आणि थोड्या वेळ रेस्टला ठेवू. तर कागदासारखे एकदम जाळीदार उतापे करण्यासाठी आपल्याला बॅटर एकदम मऊ असं पाहिजे. तर त्यासाठी डाळ आणि तांदूळ आपल्याला एकदम बारीक दळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मीठ टाकून आणि आपल्याला थोड्या वेळ हे सर्व मिश्रण रेस्टला ठेवायचं आहे. तर आता आपण हे मिश्रण रेस्टला ठेवू, तोपर्यंत आपण करूया पुदिना आणि खोबऱ्याच्या चटणीची तयारी. तर चला, तर आपल्या परसबागेतला एकदम हिरवागार असा पुदिना आणि थोडेसे शेंगदाणे, आलं आणि थोडेसे फुटाणे, हिरवी मिरची आणि खोबऱ्या, नारळाच्या खोबऱ्याचा एक मोठासा तुकडा आणि फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे कढीपत्ता. तर पुदिन्याच्या आणि खोबऱ्याच्या चटणीमध्ये थोडेसे फुटाणे घातले ना तर पुदिन्याची चटणी खूप छान अशी घट्ट होते आणि खायला पण खूप चवदार अशी लागते. तर जरूर फुटाणे आणि थोडेसे शेंगदाणे, तर तेही थोडेसे भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे, मग आपल्याला या चटणीमध्ये घालायचे आहेत. आल्याचा एक तुकडा, लसूण, मिरच्या, तर अशा पद्धतीने. आणि आता मीठ, साखर घातलेली आहे आणि आपल्याला पिळायचा आहे याच्यावर एक अर्ध लिंबू. तर अशा पद्धतीने आपल्याला करायची आहे ही उताप्याबरोबर खायला छान चवदार अशी पुदिना आणि खोबऱ्याची चटणी. तर थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेतली ना तर खूप छान बारीकशी असं ब्रायडिंग त्याला येतं. आणि आता आपण देऊया याला फोडणी. तर थोडंसं जिरं टाकलं आहे आणि त्यावर टाकणार आहोत कढीपत्ता आणि जिऱ्यात कढीपत्त्याची फोडणी आपण या चटणीला देणार आहोत. वरून थोडंसं पाणी घालून आणि 5च मिनटं ही चटणी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने उताप्याबरोबर आपल्याला छान अशी पुदिना आणि खोबऱ्याची चटणी करायची आहे.
तर मैत्रिणींनो, एकदम सोपी अशी ही पुदिना व खोबऱ्याची चटणी. थोडा वेळ आपण आता झाकण ठेवू आणि या चटणीला 5 मिनटं शिजवून घेऊ. 5 मिनिटानंतर आपली ही चटणी खायला तयार होते. तर चला तर मैत्रिणींनो, आपलं उताप्याचं मिश्रणही आता छान असं भिजलेलं आहे. आता आपण पातळ पातळ कागदासारखे उतापे करून घेऊ. त्या अगोदर पॅनवर थोडंसं तेल टाकायचं आणि आता उताप्याचं मिश्रण पॅनवर पसरून द्यायचं. तर पाहू आता आपले उतापे कसे होतात ते. तर संध्याकाळच्या जेवणासाठी एकदम हलकं फुलफुलीत मस्त असं जेवण आपण करू शकतो. तर आज आम्ही जेवणामध्ये केलेला आहे उतापा आणि खोबऱ्याच्या पुदिन्याच्या चटणीचा बेत. ऋग्वेद ऋषांगला गरम गरम उताप्पा खूप आवडतो, त्यामुळं ते लगेच खायला बसले होते आणि ज्योती करत होती गरम गरम मस्त असे उतापे. तर आपणही जरूर करून पहा अशा पद्धतीने उतापे. तर खूप छान बेत संध्याकाळच्या वेळी झालेला होता. तर चला आता आपण पाहूया उताप्याची आणि चटणीची थाळी. तर छान अशी चटणी पण झाली होती. तर आता एडिटिंग करताना तोंडाला पाणी सुटलंय आणि चला तुम्ही पण करून पहा छान मस्त. तर मैत्रिणींनो, आंब्याचं सीझन चालू आहे आणि आंब्याचे काय काय पदार्थ आपण बनवत असतो. तर आज आपण बनवणार आहोत आंबा कुल्फी. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर छान असे आंबे धुवून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या आंब्याची कोय काढून घ्यायची आहे आणि आंब्यामधला जो गर आहे तो तसाच ठेवायचा आहे त्यामध्ये. तर सर्व आंब्याच्या कोया आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायच्या आहेत. तर आम्ही ही आज ही कुल्फी बनवली होती. तर 4 आंब्याच्या कोया आम्ही अशा पद्धतीने गर न काढता काढून घेतल्या आणि त्यावरचे ज्या टोप्या आहेत ते तशाच ठेवलेल्या आहेत. तर चला पाहूया आपण आंबा कुल्फी कशी तयार करतो ते. तर दूध घेतलेलं आहे 0.75 लिटर आणि आपल्याला हे दूध आता आटवायचं आहे. तर दूध ठेवलेलं आहे गॅसवर. तर 0.75 लिटर दूध हे बराच वेळ आटवायला जातं. तर आपल्याला 15-20 मिनटं हे दूध आटवायला लागलं होतं. आणि आता यामध्ये आपण टाकणार आहोत काजू, बदाम, विलायची, साखर हे सर्व आणि छान असं आपण मिश्रण तयार करून घेणार आहोत. तर आपण टाकलेला आहे केसर मसाला. तर यामध्ये केसर मसाल्याने खूप सुंदर अशी चव आली आणि हे दूध खूप छान असं झालं. तर आता हे दूध घट्टसं झालेलं आहे. तर आपण आता हे आंब्याच्या कोया काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या टोप्या पण त्यावर ठेवलेल्या आहेत. तर आता या आंब्यामध्ये आपल्याला हे मिश्रण थंडगार करून टाकायचं आहे. तर यामध्ये आता साखर आणि विलायची टाकून घेऊ. ज्यावेळेस दूध एकदम घट्टसर होतं त्यावेळी आपण साखर आणि विलायची टाकून घेतली आणि हे मिश्रण एकदम थंड असं करून घेतलं आणि आपण आता हे या आंब्यामध्ये भरून घेऊया. तर एकदम नवीन अशी रेसिपी आहे, तर जरूर ट्राय करून पहा. तर अजून आंब्याचं सीझन सुरू आहे, तर नवीन नवीन ट्राय केलं ना मुलांनाही खूप आवडतं. तर आम्ही ही आज ही रेसिपी नवीन ट्राय केली होती आणि फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी अशा पद्धतीने आम्ही या हंडीवर फ्रीजमध्ये हे आंबे ठेवणार होतो. तर आता चालू आहे आंबा कुल्फी. तर आपल्याला अजून फ्रीजमध्ये ठेवायची ती सेट करायला. तर पहा या अशा पद्धतीने आंबा कुल्फी चालू आहे आणि असं ठेवलेली आहे आता ह्या मटक्यामध्ये आणि अशीच आपल्याला आता ही फ्रीजमध्ये ठेवायची. तर आंबे ना अशी कापून अगोदर आहे ना आंब्यातलं सगळं कोय काढून घेतली आणि मग हे मिश्रण तयार करून आपण ही कुल्फी त्यामध्ये भरलेली आहे. तर हे असं मटक्यावर ठेवायचं कारण म्हणजे फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवता येतं, नाहीतर आपल्या ग्लासात किंवा एखाद्या फुलपात्र्यामध्ये हे ठेवावं लागेल. तर अशा पद्धतीने हे ठेवून घेतल्यावर आपण एकदम फ्रीजरमध्ये हे ठेवणार आहोत आणि 2-3 तास वाट पाहणार आहोत आपली आंबा कुल्फी सेट व्हायची. तर चला आपण आता ठेवलेलं आहे फ्रीजरमध्ये. तर पाहू आता वाट आपण आपली आंबा कुल्फी कधी तयार होते ते. तर मैत्रिणींनो, 3 तासानंतर आपली ही आंबा कुल्फी झालेली आहे तयार आणि आता फ्रीजरमधून बाहेर काढून आपल्याला आता पाहायचं आहे ही आंबा कुल्फी कशी तयार झाली. तर छान असं एकदम घट्ट असं झालेलं आहे हे सर्व मिश्रण. तर याचे वरचे सर्व सालं काढून घेतले आंब्याचे आणि आता अशा पद्धतीने आपली ही कुल्फी घ्यायची आहे आपल्याला. तर ही आपल्याला वाटेमध्ये घेऊन चमच्याने खायची आहे, तर याला काडी आपण लावू शकत नाही. तर अशा पद्धतीने ही कुल्फी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली ही कुल्फी तयार झाली. तर अजून मे महिन्यातला उन्हाळाही संपलेला नाही आणि आंब्याचा सीझनही संपलेला नाही. तर आता भरपूर असे आंबे बाजारात आलेले आहेत. तर आम्ही या कुल्फीसाठी केसर आंबा वापरलेला आहे आणि तुम्हीही जरूर करून पहा, ही कुल्फी खूप छान अशी लागते. तर एकदम नवीन अशी रेसिपी, नवीन अशी पद्धत आणि एकदम नवीन अशी कुल्फी, तर जरूर करून पहा. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा.
अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.